पहिलीच्या विद्यार्थ्यांच्या पहिल्या दिवसाच्या निमित्तानं त्यांचं स्वागत करण्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी सन्माननीय कासर साहेब, या नगरीचे माजी नगराध्यक्ष राहुलजी पंडित, जिल्हा परिषदेचे माजी आरोग्य सभापती बाबूशेठ बाप, नगरपालिकेच्या माजी सभापती शिल्पाताई सुर्वे, आमचे तहसीलदार म्हात्रे, शिक्षण मंडळाचे कार्यक्षम प्रशासक, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पत्रकार, या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, पालक वर्ग, पहिलीचे सर्व विद्यार्थी आणि या प्रशा प्रशालेतील देखील विद्यार्थी बंधू आणि भगिनी, या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वप्रथम मी पालकांना मनापासून धन्यवाद देतो,
हो साहेब. कॅमेरा फ्लॅश आहे मध्ये, लाईव्ह आहे.
कारण महाराष्ट्रातली दामले विद्यालय ही एकमेव अशी शाळा आहे
हा,
ज्या शाळेच्या
ठीक आहे, ओके.
प्रथम वर्गामध्ये, पहिल्या वर्गामध्ये, पहिलीमध्ये एकशे शहाऐंशी विद्यार्थी शिकणार
ते लाईव्ह होतोच ना, पण कोणता वेळ वेळ नाही
आणि हे सगळं आश्चर्यजनक आहे, अभूतपूर्व आहे.
कुठला कुठलं कुठलं याचं देऊ याच याचं देऊ पटकन.
मी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं काम करतो, महाराष्ट्रामध्ये फिरतो, पण पहिलीच्या वर्गामध्ये एकशे शहाऐंशी विद्यार्थ्यांची ऍडमिशन होऊ शकते हे रत्नागिरीकरांनी मला दाखवून दिलेलं आहे.
याचं चालू आहे लाईव्ह. रेकॉर्डिंग चालू आहे.
या शाळेच्या दहावी पर्यंतच्या वर्गामध्ये चौदाशे सत्तर विद्यार्थी शिकतात, म्हणजे जर ऍव्हरेज काढलं तर एका वर्गामध्ये एकशे चाळीस विद्यार्थी शिकतात. मला व्यासपीठावरच्या पत्रकार बंधू भगिनींना देखील एक विनंती करायची आहे की अनेक गोष्टी चौथा स्तंभ हा दाखवत असतो, त्याच्यामध्ये आमच्या चुका असतील, आमची चांगली कामं असतील, परंतु हे महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं काम हे पत्रकारांनी देखील महाराष्ट्राच्या समोर आणावं ही देखील मला आपल्याला विनंती करायची आहे. आणि आताच आमचे मुरकुटे साहेब सांगत होते की त्यांच्याकडे वीस बावीस पालक, बरोबर ना, आता येऊन भेटले आणि त्या पालकांनी सांगितले की आम्हाला दामले विद्यालयामध्ये ऍडमिशन पाहिजे. आज एकमेव शाळा महाराष्ट्रातली आहे की ज्या शाळेमध्ये दहावी पर्यंत चौदाशे सत्तर मुलं शिकतायत. हा शिक्षकांनी निर्माण केलेला विश्वास आहे, नगरपालिकेने केलेला निर्माण केलेला विश्वास आहे. परंतु याच्या पुढे जाऊन सांगतो की तुम्ही विश्वास निर्माण केला याचं कारण पालकांनी तुमच्यावर विश्वास ठेवला. पालकांनी जर तुमच्यावर विश्वास ठेवला नसता तर हा भाग्याचा क्षण शालेय शिक्षण विभागाला या महाराष्ट्रामध्ये कधी आला नसता. आणि म्हणून पालकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि पालकांना देखील शब्द देतो.
एक वर्षामध्ये दामले विद्यालयाची इमारत ही साडे पंधरा कोटी रुपये खर्च करून आपण उभी करतो. मला पालकांना देखील एक विनंती करायची आहे की एक वर्षानं ज्यावेळी इमारत उभी राहील ते नगरपालिकेची सगळ्यात देखणी महाराष्ट्रातली इमारत ही दामले विद्यालयाची असेल, महाराष्ट्राची आणि रत्नागिरीकरांना कदाचित आठवत असेल, पाच वर्षापूर्वी सहा वर्षापूर्वी राज्याचा मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री झालो आणि उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री झाल्यानंतर मी माझ्या भाषणात आणि पत्रकार परिषदेत असं सांगितलं होतं की एक दिवस असा येईल की आमचं रत्नागिरी शहर हे महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं शैक्षणिक संकुल उभं करेल, त्याला एज्युकेशनल हब आपण म्हणतो, तर रत्नागिरी शहर एज्युकेशनल हब बनेल. पालकांना देखील माहिती असलं पाहिजे की दामले विद्यालय तर आपल्याकडे आहेच, परंतु दामले विद्यालयातनं बाहेर पडणारा विद्यार्थी त्याला आता परदेशामध्ये, परराज्यामध्ये, परजिल्ह्यामध्ये जायची आवश्यकता नाही. त्याला मेडिकलला जायचं असेल आपल्याकडे मेडिकल कॉलेज आहे, त्याला इंजिनिअरिंगला जायचं असेल आपल्याकडे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, त्याला मरीन इंजिनिअरिंगला जायचं असेल आपल्याकडे मरीन इंजिनिअरिंग कॉलेज आहे, त्याला ओशन युनिव्हर्सिटीमध्ये सहभाग घ्यायचा असेल तर पुढच्या वर्षापासून देशातली पहिली ओशन युनिव्हर्सिटी ही रत्नागिरीमध्ये आपण सुरू करतोय. त्याला बी फार्मला जायचं असेल, त्याला डी फार्मला जायचं असेल, त्याला एम फार्मला जायचं असेल तरी देखील रत्नागिरीमध्ये सुविधा आहे. त्याला जर संस्कृत विद्यापीठामध्ये संस्कृत शिकायचं असेल तरी रत्नागिरीमध्ये सुविधा आहे. संस्कृत विद्यापीठामध्ये जाऊन योगासनं शिकायची असतील तरी रत्नागिरीमध्ये सुविधा आहे. आणि वारकऱ्यांचा वारसा जपायचा असेल तर वारकरी संप्रदायाचं संत वाङ्मय जर शिकायचं असेल तर तरी देखील रत्नागिरीमध्ये आपण कवी कालिदासांच्या नावानं संस्कृत विद्यापीठाची स्थापना केलेली आहे. त्याला स्किल सेंटर मध्ये जायचं असेल, त्याला स्किल शिकायचं असेल तर रतन टाटांच्या नावानं दोनशे कोटी रुपये खर्च करून महाराष्ट्रातलं सगळ्यात सुसज्ज स्किल सेंटर जर कुठे होत असेल तर ते देखील रत्नागिरीमध्ये होत आहे. आणि शिकून या रत्नागिरीचा ठसा परदेशामध्ये जर उमटवायचा असेल आणि त्याला विमानानं जायचं असेल तर पुढच्या वर्षीपासून या रत्नागिरीमध्ये विमान सेवा देखील सुरू होते. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना जे आवश्यक आहे ते देण्याचा प्रयत्न या रत्नागिरीमध्ये आपण करतो. ठीक आहे, काही राजकारणामध्ये घटना घडत असतात, काही विकास कामाच्या बाबतीमध्ये शंका निर्माण होत असतात, पण या शंकेचं निरसन करून आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला की आपल्याला रत्नागिरी शहराचा, रत्नागिरी जिल्ह्याचा विकास करायचा आहे. पालकांना हे देखील माहिती पाहिजे, आम्ही सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो. छत्रपती शिवाजी महाराजांवर जर रिसर्च करायचा असेल पुढच्या वर्षीपासून देशातल्या परदेशातल्या कुठच्याही व्यक्तीला तरी त्याला रत्नागिरीमध्येच यावं लागेल. या देशातलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरचं पहिलं आंतरराष्ट्रीय ग्रंथालय आणि रिसर्च सेंटर जर कुठे होत असेल तर ते देखील आपल्या रत्नागिरी शहरामध्ये होत आहे, सौमित्र नगरला होत.
हा देखील विश्वास पालकांनी ठेवला पाहिजे की दामले विद्यालयातलं दहावी शिकून पुढे जाणारा विद्यार्थी त्याला आता दुसरीकडे जायचीच आवश्यकता नाही. सगळी शैक्षणिक दालनं ही रत्नागिरीमध्ये आपण उपलब्ध करून ठेवलेली आहे. त्या लहान मुलांसाठी ग्रामीण भागातलं, महाराष्ट्रातलं, देशातलं पहिलं तारांगण जर कुठं असेल तर या रत्नागिरी नगरपालिकेनं आपल्या माळनाक्याच्या इथं सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक सुविधा माझ्या बच्चे कंपनीला मिळाली पाहिजे यासाठी आम्ही भूमिका घेतोय. पण शिक्षकांना देखील मला विनंती करायची आहे आणि पालकांना देखील विनंती करायची आहे. आणि एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की तुम्ही किती लोकांनी तारांगण बघितलं बघितलं का शिक्षकांनी? आता शिक्षकांची परीक्षा घेत नाही, पालकांची घेतो. पालकांनी किती? माझी आपल्याला विनंती आहे, आपण ज्यावेळी विकासाची संकल्पना व्हॉट्सअपवर मांडतो, आपण विकासाची संकल्पना व्हॉट्सअपवर ज्यावेळी बघतो, तर आपण निवडून दिलेल्या आपल्या घरातल्या आमदाराने रत्नागिरीमध्ये काय केलंय हे देखील बघणं गरजेचं आहे. कधीतरी तुम्ही मला सांगा, ते दिवसभर तुमच्यासाठी मी राखून ठेवतो, पण या देशातलं सगळ्यात चांगलं तारांगण आणि जर रत्नागिरी फिरून तुम्हाला बघायची नसेल तर शंभर बाय शंभरच्या हॉलमध्ये अख्खी रत्नागिरी अवतरलेली आहे हे जर तुम्ही बघितलं तर कुठेतरी असं म्हणाल की आम्ही ज्या लोकप्रतिनिधीला निवडून दिलंय तो काहीतरी चांगलं काम करतो. त्याच्यामुळे हे तुम्ही बघितलं पाहिजे. आपण भगवती किल्ल्याच्या इथं छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी उभारलेली आहे. किती मुलांनी बघितली, किती पालकांनी बघितली? तरी निम्म्या पालकांनी अजून बघायचे. मी अजून एक तुम्हाला त्याचा देखील किस्सा सांगतो. आपण व्हॉट्सअपवर बघतो की अरबी समुद्रातलं स्मारक छत्रपती शिवाजी महाराजांचं झालं नाही, पण मी असा भाग्यवान आमदार तुमच्या आशीर्वादानं आहे की अरबी समुद्राच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक देशाचं जर कुठं झालं असेल तर ते आपल्या रत्नागिरी शहरामध्ये झालंय, ते देखील आपण जाऊन बघावं. छावा चित्रपट आपण सगळ्यांनी बघितला असेल, बघितला का पालकांनी? सगळ्यांनी बघितला. पण छावा चित्रपटाच्या अगोदर दीड वर्ष छत्रपती संभाजी महाराजांचं देशातलं सगळ्यात उंच स्मारक जे रत्नागिरीमध्ये झालं ते कोणी बघितलंय मला माहित नाही. विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक देखील आपण दाखवलं पाहिजे. आतापर्यंत नुसता पुतळा होता, पण आता पुतळ्याच्या खाली तीन हजार स्क्वेअर फीट मध्ये आपण छत्रपती संभाजी महाराजांचा जो जीवनपट बनवलेला आहे तो देखील आपण सगळ्यांनी बघितला पाहिजे. एवढं चांगलं काम या रत्नागिरी शहरामध्ये आपण करतो. काही कालावधीनंतर रत्नागिरी शहराचे सगळे रस्ते कॉन्क्रिटीकरण होतील, पण अजून एक लहान मुलांसाठी आपण करतोय आणि जगातल्या पर्यटकांसाठी करतोय. गणपतीपुळ्याला दरवर्षी राहुलजी वीस लाख लोक येतात, फुटफॉल वीस लाखाचा आहे. या वीस लाखातली पाच लाख लोक तरी पर्यटनाच्या निमित्तानं रत्नागिरीमध्ये फिरली, या रत्नागिरी जिल्ह्याच्या आर्थिक नियोजनामध्ये क्रांतिकारी बदल होईल. आणि यासाठी गणपतीपुळ्याच्या पुढे चार किलोमीटरवर देशातलं सगळ्यात चांगलं प्राणी संग्रहालय दोनशे कोटी रुपये खर्च करून आपण तयार करतोय. पुढच्या वर्षी ते देखील आपण सगळ्यांनी बघितलं. आणि म्हणून मी धाडसाने सांगितलं म्हणून मी धाडसाने सांगितलं की पालकांनी आणि शहरातल्या लोकांनी व्हॉट्सअपवर आपलं मत बनवू नका. खरंच जा तिथं बघा, रत्नागिरी शहराचं नैसर्गिकरित्या असेल किंवा पर्यटनरित्या असेल चित्र कसं बदललंय, किती लोक आपल्याकडे येतात. आणि अजूनही नगरपालिकेचे सीओ इथं आलेले आहेत. एक उपक्रम आपण राबवला पाहिजे, त्याचे सगळे पैसे आपण भरू. रत्नागिरी शहरातल्या जेवढ्या नगरपालिकेच्या शाळा आहेत त्या रत्नागिरीतल्या नगरपालिकेच्या शाळेच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी एक तारांगण बघितलं पाहिजे, दुसरी शिवसृष्टी बघितली पाहिजे आणि तिसरं देशातलं जे अद्भुत आश्चर्य आपण रत्नागिरीमध्ये निर्माण केलंय तो थ्री डी मल्टीमीडिया शो देखील बघितला पाहिजे. आता पालकांना मी परत विचारलं की थ्री डी मल्टीमीडिया शो किती लोकांनी विचारलं बघितलंय, तर माझी मतं कमी होऊ शकतात, पण हा आमदार आता आम्हालाच प्रश्न विचारायला लागलाय अशी भावना पालकांमध्ये निर्माण होईल. पण मी आपल्याला विनंती करतो की आपण जर पंचवीस मिनिटाचा थ्री डी मल्टीमीडिया शो बघितला तर आपल्या नक्की कोकणचं वैभव काय हे आपल्याला बघायला मिळेल. भविष्य भविष्यामध्ये या मुलांनी नक्की काय झालं पाहिजे ह्याच्यातला देखील एक भारतरत्न बनला पाहिजे, त्यासाठी तो थ्री डी मल्टीमीडिया शो सुरू केला आहे. आणि सगळ्यांनी सांगितलं, सगळ्या राज राजकीय पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं की असा थ्री डी मल्टीमीडिया शो देशात कुठे होऊ शकला नाही, तो आपल्या रत्नागिरीमध्ये झालाय, कारण त्याला भारतरत्न जे आपले सहा कोकणातले होऊन गेले त्याचं वलय निर्माण झालेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं वलय निर्माण झालंय आणि म्हणून या सगळ्या गोष्टी रत्नागिरीला निघितल्या पाहिजे. मी इथं सगळे माझ्यासोबत काम करणारे मंडळी आहेत. मी ज्यावेळी राजकारणामध्ये आलो त्यावेळी असं म्हणायचो की रत्नागिरीचं बारामती झालं पाहिजे, बारामती सारखा विकास रत्नागिरीचा झाला पाहिजे. पण माझ्या आयुष्यातली सगळ्यात चांगली गोष्ट काय घडली ते देखील सांगतो. दोन महिन्यापूर्वी बारामतीचे आमदार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री रत्नागिरी शहरामध्ये नक्की विकास काय झालाय हे बघण्यासाठी रत्नागिरीमध्ये आले होते. हे सगळे आशीर्वाद तुमचे आहेत आणि म्हणूनच रत्नागिरी एवढ्या ताकदीनं आम्ही चांगल्या पद्धतीनं पुढे करतो. आणि हे सगळं विद्यार्थ्यांसाठी केलंय, सगळं भावी पिढीसाठी केलंय. मगाशी नासाचा उल्लेख कोणीतरी केला, तुम्ही नासाचा उल्लेख केला. मला अजून एक पालकांना आवाहन करायचं आहे, देशाच्या कुठच्याही कानाकोपऱ्यातनं माहिती घ्या आणि गरिबांची मुलं शासनाच्या पैशावर अमेरिकेमध्ये जातात का, हा उपक्रम आहे का बघा. तो जर तुम्हाला सापडला तर फक्त रत्नागिरीमध्ये सापडेल, देशाच्या दुसऱ्या कुठच्याही शहरामध्ये सापडणार नाही. आणि एवढा आनंद होतो ज्यावेळी तीस मुलांच्या पालकांना मी दरवर्षी भेटतो आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो भाव असतो की माझा मुलगा अमेरिकेला निघालाय, माझी मुलगी अमेरिकेला निघाली, माझ्या आयुष्यात मी कधी अमेरिकेला गेलो नसतो, माझ्या मुलीला किंवा मुलाला पाठवू शकलो नसतो, हा भाव जो त्यांच्या चेहऱ्यावर बघायला मिळतो त्याच्या पलीकडचं मोठं पण Uday Samant अजिबात नकोय. आणि हेच करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणाने रत्नागिरी शहरामध्ये केला. त्याच्यामुळे मुलांचं भवितव्य हे आमचं भवितव्य आहे. आता मुलं देखील किती तयारीची आहेत बघा. मी चॉकलेट देत होतो आणि खिसा पुढे करा म्हणून सांगत होतो. एक शौर्य नावाचा मुलगा आहे, कुठे आहे?
शौर्य.
त्यानं बघितलं आणि पॅन्टीचा खिसा पुढे केला. त्यानं ओळखलं हा जो कोण माणूस आलेला आहे नाही, राजकारणात मोठा होईल याची मला भीती वाटायला लागली. म्हणजे त्याला ओळखलं की हा माणूस काहीतरी चॉकलेट देतोय आणि ती छोट्या खिशामध्ये घेतली तर चार पाचच देतात, मोठ्या खिशामध्ये घेतली तर दहा पंधरा येऊ शकतात. म्हणून त्याला शर्टाचा खिसा बाजूला ठेवला आणि माझ्याकडे पॅन्टीचा खिसा ठेवला. हे देखील प्रावीण्य असलेली मुलं रत्नागिरीमध्ये आहेत, पण त्याच्यापासून मला धोका काहीच नाही. आता तो पहिलीत आहे. पण अशी मुलं मी त्याचं चांगल्या अर्थानं कौतुक करतो. त्यांना कदाचित ते त्याला मी हे सांगतोय कळत पण नसेल, पण विनोद म्हणून सांगितलं, पण अशी चांगली मुलं आपल्याला सगळ्यांना शाळेत मिळाली आहे. मला आता किशोर मोरे विचारत होते की तुम्ही कितव्या साली पहिलीमध्ये गेला. माझी पहिलीची जर तुम्ही कार्यप्रणाली बघितली तर माझ्या आई वडील चांगले सांगतात. मी जास्त वेळ शाळेच्या बाहेर रडत असायचो आणि हे वडिलांना कळायचं. वडील रागा रागाने यायचे, दोन फटके द्यायचे, परत मी तासभर आत बसायचे, ते गेले की परत बाहेर यायचे. हा एकोणीसशे एक्याऐंशीचा काळ होता. पण मी शिक्षकांना आणि पालकांना धन्यवाद देतो की दहावी मध्ये आज एकशे शहाऐंशी विद्यार्थी आले, पण एकही मुलगा रडला नाही. हे खऱ्या अर्थानं शिक्षकांचं म्हणजे या शाळेमध्ये आल्यानंतर, त्या दामले विद्यालयामध्ये आल्यानंतर माझ्यापेक्षा माझ्या मुलाची किंवा मुलीची काळजी नगरपालिका आणि शिक्षक चांगल्या पद्धतीने घेईल हा विश्वास पालकांमध्ये निर्माण झालाय. आणि म्हणून या दामले विद्यालयाला काही कमी पडू देणार नाही हा देखील शब्द माझा आहे. काल मला कळलं, दादा मिटिंगला होते, काल मला कळलं नगरपालिकेच्या सीओला देखील मी फोन केला होता. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मी रत्नागिरीचा राजा या संस्थेचा अध्यक्ष आहे. आणि काल मला कळलं, माझ्या सहकाऱ्यांनी अतिशय चांगलं काम केलं की दहा शिक्षकांना दामले विद्यालयाच्या, बरोबर ना, बालवाडी विभाग हा श्री रत्नागिरीचा राजा मंडळाकडे चालवला जातो. आणि ते भाग्य काय असावं, मी काल मी पहिल्यांदा मिटिंग घेतली, दरवर्षी घेतो तशी, आणि म्हणून मला रत्नागिरीकरांना सांगायचं की जे रत्नागिरीच्या राजाचं गणपतीचं मंडळ आहे त्याचा आशीर्वाद देखील दामले विद्यालयावर आहे. दहा शिक्षकांचा पगार गेले वर्षभर, किती? दोन वर्ष दामले विद्यालयाच्या शिक्षकांचा पगार हे रत्नागिरीच्या राजा मंडळ करतं आणि त्याचा मी अध्यक्ष आहे, याचं मला नक्की भाग्य आहे आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि म्हणून या दामले विद्यालयात अनेक काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. आता मला आमच्या प्रशासन अधिकाऱ्यांनी सांगितलं की या शाळेप्रमाणे मला दोन नंबरची शाळा करायची आहे.
बोल. हा, एक मिनिट थांब.
तिचा आकडा दोन नंबरचा जरी असला तर ती शाळा एक नंबरची असली पाहिजे.
थोडासा.
बरोबर आहे? कारण या रत्नागिरीतल्या शाळा देशाला बघायला मिळतील. मी देशाचं सांगतो, मी काम करताना देशाच्या नकाशा डोळ्यासमोर ठेवून करतो आणि पत्रकारांना पण सांगतो की दोन वर्षानंतर रत्नागिरी शहरामध्ये देशातला जो माणूस येईल तो असं सांगून जाईल की देशामधलं सगळ्यात छोटं शहर आणि सुंदर शहर आणि देखणं शहर जर कुठं असेल तर ते रत्नागिरी शहर आहे. जगाच्या पातळीवर असं शहर कुठं नाही. शैक्षणिक सुविधा आपण निर्माण केल्या, क्रीडा संकुल आपण तयार करतोय, व्यायामशाळा आपण तयार करतोय. एवढंच नाही तर ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदेच्या शाळा देखील स्मार्ट आपण तयार करतोय, जेणेकरून या मुलांचा पट जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये देखील वाढला पाहिजे. यासाठी महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करतोय. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमचे मंत्री शालेय शिक्षण विभागाचे दादा भुसेंचं देखील मी मनापासून कौतुक करतो की अशा पद्धतीचा घरगुती कार्यक्रम करून, अशा पद्धतीचा कौटुंबिक कार्यक्रम करून ही पहिलीतली मुलं देखील आमच्याच घरातली आहेत, आमच्याच कुटुंबातली आहेत. आम्ही त्यांना शासन म्हणून ट्रीट करत नाही, तर आम्ही त्यांना कुटुंब म्हणून ट्रीट करतो असं दाखवण्यासाठी हा जो अतिशय ऐतिहासिक कार्यक्रम महाराष्ट्राच्या स्तरावर सुरू झालेला आहे त्याबद्दल दादा भुसे साहेबांना देखील धन्यवाद देतो. आज अतिशय चांगल्या कार्यक्रमाचं नियोजन आपण केलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचंच कौतुक करतो आणि शिल्पाताईंचं देखील विशेष कौतुक करतो. कारण दोन हजार सोळाला मी त्यांना ज्यावेळी सभापती केलं होतं आणि या पूर्ण प्रशालेमध्ये काही पटाचं गडबड होत होती, त्यावेळी पहिली या रत्नागिरी शहरातली जिल्ह्यातली स्मार्ट बालवाडी जर कुठं सुरू झाली असेल, काय मॉडर्न मॉडर्न बालवाडी ती या दामले विद्यालयामध्ये सुरू झाली आणि पुन्हा एकदा पटसंख्या वाढायला सुरुवात झाली. त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी या दामले विद्यालयासाठी प्रयत्न केले त्यांचं सगळ्यांचं मनपूर्वक कौतुक करतो. आणि दुसरी एक विनंती करतो जाता जाता की राज्याचा जसा मी उद्योग मंत्री आहे तसं मराठी भाषेचा देखील मंत्री आहे. मराठीवर आपल्या मुलांचा कमांड असला पाहिजे, मराठीवर आपल्या मुलांचं प्रभुत्व असलं पाहिजे, प्रत्येक मुलाला प्रत्येक मुलीला आपल्या मराठीबद्दल अभिमान असला पाहिजे. हा मराठी बाणा देखील या मुलांना शिकवणं गरजेचं आहे. आणि तो मराठी बाणा शिकवत असताना, ती मातृभाषा शिकवत असताना माझ्या प्रत्येक दामलेवाडी दामले विद्यालयाच्याच नाही तर नगरपालिकेच्या प्रत्येक विद्यार्थ्याला इंग्रजी बोलता येतं अशा पद्धतीचं चित्र सीबीएसई मॉडेलमध्ये देखील पुढे गेलं पाहिजे. मी झरेवाडी नावाच्या एका छोट्या गावामध्ये याच कार्यक्रमाला गेलो. मी तिथं शिक्षणाधिकाऱ्यांना सीओ साहेब एक आवाहन केलं की पहिल्या दहा क्रमांकाची जी मुलं आहेत जी आता इंग्रजी चांगल्या पद्धतीने बोलू शकतील त्यांच्यावर जबाबदारी टाका आणि ग्रामीण भागातल्या दहा घरातल्या आई वडिलांना इंग्रजी शिकवा. असा उपक्रम जर आपण सुरू केला तर तो देखील देशातला पहिला उपक्रम असेल. पण आमची अडचण होईल, एक वर्षानंतर आम्ही जर झरेवाडीत परत गेलो हा तर ते इंग्रजीमध्ये आम्हाला प्रश्न विचारतील.
पण तरी त्याचा आम्ही काहीतरी तोडका मोडका उत्तर देऊ. पण माझा मुलगा, माझी मुलगी शाळेत ती जशी इंग्रजी शिकणार आहे तसं त्यांचा टॅलेंट सर्च करून हा उपक्रम नगरपालिकेनं सुरू करावा आणि त्यांच्या पालकांना देखील फ्लुएन्सी असलेल्या इंग्रजी अतिशय चांगल्या पद्धतीने शिकवण्याचा उपक्रम या पुढच्या एक वर्षामध्ये आपण निर्माण करूया. प्रत्येक जिल्हा परिषदेतला मुलगा किंवा मुलगी ही देखील इंग्रजी शिकलेली असली पाहिजे, परंतु मातृभाषेबद्दल अभिमान असला पाहिजे. त्या सगळ्या सिस्टीम अतिशय चांगल्या पद्धतीने रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण कार्यरत करू. एवढाच शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. पुन्हा एकदा पहिलीच्या सगळ्या विद्यार्थ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि भविष्यामध्ये त्यांच्या पालकांना अपेक्षित असलेल्या क्षेत्रामध्ये त्यांनी रत्नागिरीचं नाव लौकिक हा जगाच्या पातळीवर उंचवावा या देखील शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.